नमस्कार, आरोग्य संपत्ती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे पेनकिलर आणि हार्ट अटॅक. आजकालच्या तरुणांमध्ये सहनशक्ती अजिबात राहिलेली नाही, कारण जरा काही दुखायला लागले की मंडळी लगेच पेनकिलरला पसंती देतात. त्यांना डॉक्टरकडेही जायचा कंटाळा येतो. दुखण्यावर कोणतेही मलम लावण्यापेक्षा ते पेनकिलरलाच अधिक पसंती देतात. या पेनकिलरमुळे आपल्याला तात्काळ बरे वाटते, यामुळेच या गोळ्यांची सवय देखील होते. सवय याचा अर्थ असा की या गोळ्या आपण वारंवार घेतो, अशा रीतीने या पेनकिलरची हळूहळू सवयच होते आणि आपण प्रत्येक वेळी या गोळ्या घेतो. मात्र या गोळ्या हृदयासाठी धोकादायक असतात. केवळ हृदयात हृदयाचं आरोग्यच नव्हे तर ब्रेन स्ट्रोकचा देखील धोका वाढू शकतो. या गोळ्यांमध्ये डायक्लोफेनॅक आणि आयबुप्रोफेनसारखी केमिकल्स असतात. ही केमिकल्स हृदयाची गती अनियमित करतात. यामुळे आर्टेरियल फायब्रिलेशनचा धोका वाढतो. अशा स्थितीत हृदयाचे ठोके इतके असतात की हार्ट अटॅक येण्याचा धोका वाढतो. पेनकिलर शरीरात सायक्लोऑक्सिजन नामक एन्झाईमला बाधित करतात. यामुळे हार्ट अटॅकचा धोका तीन टक्क्याने वाढतो. म्हणून शक्य असेल तितके या गोळ्यापासून लांब राहा आणि यासाठी तुम्ही योगधारणा, ध्यान, योग्य आहार आणि नियमित दिनचर्याचा अवलंब केला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.